स्वर्गीय विश्वास भिवा पाटील यांच्या पाचव्या पुण्यस्मरण दिनानिमित्त त्यांच्या शब्दलतेतील विश्वास या पुस्तकाचं प्रकाशन करण्यात आलं. याप्रसंगी उपस्थित ज्येष्ठ नेते दशरथ पाटील, डॉक्टर राम माळी, पत्रकार मधुकर मुळूक, माजी नगरसेवक उमेश पाटील, भावजय सुरेखा रमेश पाटील, शिवनारायण पवार यांनी आपले मनोगत व्यक्त केले व किसन फुलोरे यांच्या स्मृती ठेवणी जाती या कार्यक्रमाने श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. विश्वास पाटील यांच्या निधनानंतर त्यांचं पुस्तक त्यांचा मुलगा जितेश पाटील यांनी प्रकाशनाकरिता प्रयत्न केले. कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी त्यांच्या घरातील भाऊ रमेश पाटील, पुतणे साईनाथ साहू पाटील, भूषण साहू पाटील व इतर सदस्यांनी मेहनत घेतली.
आज पुस्तकाचं प्रकाशन झालं. शब्दलतेतील विश्वास या पुस्तकाचं नाव आहे. खूप छान आहे पुस्तक. खूप दिवसांनी काहीतरी वेगळं लिखाण केलं. व्यक्तिचरित्र आहे. विश्वासदादांविषयी बरंच काही त्याच्यामध्ये तुम्हाला इन डिटेल कळेल. आणि विश्वासदादांनी ते जेव्हा वयाच्या 50शी क्रॉस केल्यानंतर इंग्लिश विषयावर किंवा मराठी भाषा, एकूणच भाषांवर त्यांनी जे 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 अभ्यास केला ना, मराठी म्हणी, मराठी म्हणींना मग इंग्लिशमध्ये काय म्हणायचं, इंग्लिश वाक्प्रचार, मग त्यांना मराठीत आपण काय म्हणतो, ह्या सगळ्या गोष्टी सॅग्रिगेट करून एक सुंदर कलेक्शन त्यांनी तयार केलं आहे, जे आत्ताच्या छोट्या मुला मुलींना त्या म्हणी, ते वाक्प्रचार माहितीसुद्धा नसतात, कारण आज सगळे आपण इंटरनेटच्या मोहमाया जालामध्ये फसलेलो आहोत. त्यावेळेस त्यांना हे पुस्तक हातात दिल्यानंतर निश्चित काहीतरी चांगला फायदा होईल. तुमच्या लहान मुला मुलींना, नातवंडांना वगैरे हे पुस्तक निश्चित वाचायला देऊ शकता किंवा आपल्या स्वतःला एखादी चांगली माहिती आपल्याला संग्रहित आपण करू शकतो या पुस्तकाद्वारे. त्याच्यामध्ये अनेक पैलू तुम्हाला वाचायला मिळतील. ते कलेक्शन तर आहेच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा विश्वासदादांचं आयुष्य कसं होतं, कारण कोणीही व्यक्ती जन्मापासून हुशार नसते किंवा जन्मापासून ढ सुद्धा नसते. ती त्यांच्या आवडीने, हिमतीने आणि त्यांची ह्या सगळ्या गोष्टी स्ट्रगलमधून सुद्धा आपण स्वतःला कसं जोपासतो त्याच्यावर ते डिपेंडेड असतं. मग विश्वासदादांचाही जो लहानपणापासून जो संघर्षही तुम्हाला ह्याच्यामध्ये वाचायला मिळेल आणि त्यामुळे तुम्ही हे सगळ्यांनी पुस्तक नक्की वाचा आणि आम्हाला नक्की फीडबॅक द्या.
आज आमच्या विश्वास पाटील, माझे दीर, आम्ही त्यांना पप्पाच म्हणतो, त्यांचं आज पाचवे वर्ष श्राद्ध आहे आणि त्यांच्या वर्ष श्राद्धानिमित्त पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे. त्यांची खूप इच्छा होती प्रत्येक शब्द ते इंग्रजीमध्ये आणि छोट्या छोट्या मुलांना समजलं पाहिजे असं ते इंग्रजीमध्ये शब्द द्यायचे आणि आम्हाला सांगायचे की हा हा शब्द हा आहे. मग भाज्यांची नावं असू दे किंवा आणखी काही असू दे, आम्हाला त्यांनी स्वतः भाषण सुद्धा इंग्रजीमध्ये लिहून दिलेलं आणि मी तसं भाषणही अल्पसंख्याक ख्रिश्चन लोकांचं कारण तिथे ते भाषण पण केलेलं. त्यांची खूप इच्छा होती की माझ्या हे सगळे इंग्रजी संचय केलेले ह्या इंग्रजी शब्द एकत्रित करावे आणि त्यांची जेव्हा त्यांचं त्यांचं असं होतं की मग पुस्तक प्रकाशन व्हावं, हे सर्व संचयित केलेल्या शब्दांचं पुस्तक प्रकाशित व्हावं. आणि आज हा योगायोग आलाय की त्यांचा मुलगा जितेश पाटील आणि संपूर्ण परिवाराने ह्या पुस्तकाचं संचयन करून आज शब्दांचं पूर्ण संचयन करून पुस्तकाचं प्रकाशन केलं. हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल.